श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धृतराष्ट्राच्या अंतःकरणातील खळबळ जाणून विदुराने त्याला अनेक प्रकारे पुष्कळ बोध केला. तो म्हणाला, महाराज, जो प्रपंच आणि परमार्थ यात सावध आहे, जो श्रेष्ठांनी सांगितलेल्या नीतीनुसार वागतो, जो मनोजय साधला आहे, जो कोणालाही दुरुत्तरे देत नाही, जो दया, क्षमा, शांती, निर्भयता, दातृत्व, शुचिर्भूतपणा या विरक्तीने युक्त आहे, जो सर्वांभूती परमेश्वरच पाहतो, त्याला धर्मवेत्ते चतुर व ज्ञानी म्हणतात. जो स्वर्गातून मृत्यूलोकी आला आहे असा मनुष्य सात्विक, मधुर बोलणारा, माता, पिता, गुरु, देव, ब्राह्मण यांचा सन्मान करणारा, सत्संगप्रिय आणि गुरुभक्त असतो. जो नरकातून मृत्यूलोकी आला आहे, जो कंजूस, दरिद्री, देव ब्राह्मणाची निंदा करणारा, लोभी, विषयासक्त, दुष्ट, स्तुतिप्रिय, खोटे बोलणारा, अधमाचरण करणारा, व्यसनी आणि वाचाळ असतो, अशा दुर्जनापासून नेहमी दूर राहावे. जाणीवपूर्वक सज्जनांची संगत धरावी. वाईटांचा त्याग करून चांगल्या गुणांची जोपासना करावी. अभिमान करू नये. कडवट आणि विसंगवादी भाषण करू नये. साधूंना छळू नये. आपली सौंदर्य, ऐश्वर, ज्ञान, पराक्रम यांचा मोठेपणा सांगू नये. कोणालाही कमी लेखू नये. जो देश, काल, परिस्थितीचा विचार करीत नाही, ज्याला स्वतःचे हित समजत नाही, ज्याला मित्र कोण वैरी कोण हे समजत नाही, जो दानधर्म, तीर्थयात्रा, उपासना, अनुष्ठाने, चिंतन मनन व स्वतःच्या उद्धाराचा विचार करीत नाही, तो मूर्ख होय. अशांचे तोंडही पाहू नये.
हीन व्यक्तीशी बोलू नये. ग्रहछिद्र, वित्त व आयुष्य या गोष्टी गुप्तच ठेवाव्या. धर्म मर्यादा उल्लंघू नये. पापाचरण करू नये. लेखन, पठन, अध्ययन, सत्कर्म यात आळस करू नये. दुसऱ्यांच्या कर्मांची चर्चा करू नये. गोत्रजांशी विरोध, बंधुद्वेष, फूट पाडणे, दुसऱ्यांचे वाईट चिंतने, कार्यामध्ये विघ्न आणणे या गोष्टी करू नयेत. भावनांनी विवश होऊ नये. दुसऱ्यांच्या विचाराने चालू नये. दुसऱ्यांची प्रगती पाहून जळू नये. कोणत्याही वस्तूची आसक्ती व हाव धरू नये. जो न्याय, नीती व धर्माने वागतो त्याला इहलोकी सुखप्राप्ती व परलोकी उत्तम गती प्राप्त होते. राजा, तुझा पुत्र दुर्योधन व मदमत्सराचा पुतळा आहे. तो तुझे ऐकत नाही. भीष्म, द्रोण, कृपादिकांचा अपमान करायलाही मागे पुढे पाहत नाही. सत्वशील पांडवांना अहोरात्र पाण्यात पाहतो. कृष्णाचाही द्वेष करतो. तो शांतिप्रिय नाही, कलहप्रिय आहे. त्याला दुसऱ्यालाही त्रास देणे आवडते. त्याचे प्रत्येक कृत्य <coughs> अनर्थकारक सिद्ध आहे. एकोपा, सहानुभूती, सामोपचार, प्रेम, सख्य या सर्व गोष्टीपासून तो खूप दूर आहे. त्याची संगती ही कुसंगतीच आहे. अशा प्रकारे विदुराने धृतराष्ट्राला बोधप्रद बराच उपदेश केला. तेव्हा धृतराष्ट्राने विदुराला आत्मज्ञान सांगण्याची विनंती केली. विदुर म्हणाला, तो माझा अधिकार नाही. सनत सुजात ऋषी ते ज्ञान देतील. विदुराने सनत सुजात ऋषींना आवाहन करताच ते प्रगट झाले. त्यांनी धृतराष्ट्राला आत्मज्ञान सांगितले. ते म्हणाले, राजा, एकच ब्रह्म विविध रूप व गुणांनी संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहे. जीव हा शिवरूप आहे, पण तो स्वतःला वेगळा मानतो. हीच भ्रांती मायेचा प्रभाव औचित्य आहे. तीच द्वैत भावना वाढविते. जीवाला विषय आणि विकारांच्या अधीन करून जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकवते. ब्रह्म निर्विषयच आहे, निर्विकार आहे. तेथे द्वैत भावच नाही, तेथे अखंड शांतीच आहे. विषय आणि विकारामुळे अशांती प्राप्त होते. काम, क्रोध, मद, मोह, दंभ, मत्सर, आसक्ती, लालसा यांचा त्याग केल्याने मनाला विषयापासून परावृत्त करून निशब्द अवस्थेत जाण्याचा अभ्यास केल्याने वृत्ती शांत होत जातात. त्यासाठी भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि सत्संग केल्याने वृत्ती शांत होत जातात. याची जाणीवपूर्वक कास धरावी. मोक्षाचा ध्यास करावा. जग सातत्याने भ्रम पावत असते. त्यात कितीही उलथापालथ झाली तरी ब्रह्मतत्वाची किंचितही हानी होत नाही. जग मिथ्या आहे, चंचल आहे, मत्स्य आहे, ब्रह्मच सत्य आहे. या धारणेशी ठाम राहावे. गुरूंच्या उपदेश वचनांवर निष्ठा ठेवावी. त्यामुळे जीवामध्ये त्यांचे स्वाभाविक मौन उदयास येते. अखंड शांतीचा लाभ होतो. जीव शिवस्वरूप होतो. सनत सुजात ऋषींनी ब्रह्मावस्थेबद्दल खूप विस्तृत विवेचन केले. ते ऐकून विदुर आणि धृतराष्ट्र धन्य धन्य झाले. दोघांनी ऋषीवर्यांची अपार स्तुती केली. दोन प्रहर रात्रीस आलेला तो थोर ऋषी सूर्योदयाच्या सुमारास अंतर्धान पावला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.